ओम श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत श्री गुरुचरित्र अध्याय 21वा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुदेवाय नमः. श्री कुलदेवताय नमः. सिद्ध योगी नामधारकाला म्हणाले, नामधारका, त्या ब्रह्मचार्याने त्या मेलेल्या मुलाच्या आईची विचारपूस केली व तिचे सांत्वन करत म्हणाले, हे बघ बाई, तू विनाकारण शोक करत आहेस. मला सांग, या जगात कोणी चिरंजीव झाला का? तो जन्मास आला त्याचा मृत्यू अटळ आहे. हा संसार म्हणजे पाण्यावरील बुडबुडा आहे. हा देह पृथ्वी, आप, तेज, वायू व आकाश या पंचमहाभूतांपासून बनलेला आहे. ही पंचमहाभूते विलग झाली की या देहाचा नाश हा होतो. त्या पंचमहाभूतांचे गुण मायापाशी माणसाच्या ठिकाणी भ्रम निर्माण करतात. त्यामुळे पुत्र, मित्र, पत्नी इत्यादी विषयी आसक्ती निर्माण करतात. ते गुण तीन आहे, ते म्हणजे सत्व, रज आणि तमोगुण. सत्वगुणाने देव, रजगुणामुळे मनुष्य तर तपगुणामुळे दैत्य निर्माण होतात. या गुणांमुळे कर्म घडत असतात. कर्म चांगले वाईट जसे असेल त्यानुसार त्याचे फळ हे मिळते. गुणांनुसार इंद्रियांच्या भोगांची वासना ही प्रबळ ठरते व सुखदुःख भोग पुढे येतात. पूर्वकर्मानुसार प्राणी जन्मास येतात, देह प्रारब्ध भोगतात. कल्पवृक्ष आयुष्य असणाऱ्या देवऋषींनाही अंत असतो, तर मनुष्याची काय कथा? देह अवस्था सतत बदलत असते. जन्म, बालपण, तारुण्य, वार्धक्य व शेवटी मृत्यू हे सर्व अटळ असते. मृत्यूनंतर जीवात्मा पुन्हा नवीन देह धारण करतो. हे जन्ममरणाचे चक्र सतत चालू असते. जे ज्ञानी असतात ते जन्म मृत्यूचे दुःख मानत नाहीत. जन्मास येणाऱ्या प्रत्येकाची ललाट रेषा ब्रह्मदेवाने लिहून दिलेली असते. प्रत्येकाचे जे पूर्वार्जित असते त्यानुसार प्रत्येकाला तशी गत प्राप्त होत असते. म्हणून कोणी बालपणी मरतो तर कोणी म्हातारपणी. स्वप्नात दिसलेले धन जसे खरे मानता येत नाही त्याप्रमाणे देहादिकांची खात्री करता येत नाही. आजपर्यंत तू कोणकोणत्या योनीत जन्म घेतला हे तुला सांगता येईल का? तू मनुष्य योनीत जन्म घेतला होतास असे मानले तर त्या प्रत्येक जन्मात तू कोणाची आई होतीस, कोणाची पत्नी होतीस, तुझे आई वडील कोण होते ते तुला सांगता येईल का? नाही ना? मग आता या पुत्राचा वियोग झाला म्हणून विनाकारण शोक का करतेस?
हा देह पंचभौतिक आहे. हा देह चर्म, मांस, हाडे व मूत्र यांचा नश्वर गठ्ठा आहे. कसला पुत्र आणि कसला मृत्यू? तू विनाकारण शोक करत आहेस. आता हे मुलाचे प्रेत अग्निसंस्कारासाठी घेऊन देऊन तू मोकळी हो. ब्रह्मचार्याचे असे हे परोपरीने समजवलेले असता ती ब्राह्मणश्री म्हणाली, स्वामी, तुम्ही जो मला उपदेश केला तो मला पटतो, पण तरीही माझ्या मनाचे पूर्ण समाधान होत नाही. प्रारब्ध जर हे अटळ असेल तर परमेश्वराची भक्ती कशासाठी करायची? परिसाच्या स्पर्शाने लोखंडाचे सोने झाले नाही असे कधी घडते का? मी भाग्यहीन दुर्दैवी म्हणून श्री गुरूंना शरण गेले. त्यांनी मला अभय दिले. मी त्यावर विश्वास ठेवला. ताप आला तर मनुष्य वैद्याकडे जाऊन औषध घेतो. श्री नरसिंह सरस्वती त्रिमूर्तीचा अवतार आहे. त्यांनी मला वर दिला, तो असत्य कसा ठरेल? मी त्यांच्या वचनावर पूर्ण विश्वास ठेवला. असे असतानाही मला पुत्रवियोगाचे दुःख का भोगावे लागत आहे? श्रीगुरूंचे वचन खोटे ठरले. आता मी कोणावर विश्वास ठेवू? त्यापेक्षा मरणे बरे. आता मी प्राणत्याग करते. त्या ब्राह्मण स्त्रीचा प्राणत्यागाचा अटळ निश्चय पाहून ब्रह्मचारी तिला म्हणाला, आता तुझा निश्चय ठाम असेल तर मी तुला सांगतो तसे कर. तू श्रीगुरूंच्या वचनावर विश्वास ठेवला, तुला पूर्ण आयुष्य पुत्र झाला, पण त्याला मृत्यू आला. म्हणून तू श्रीगुरूंच्याकडे जा आणि तेथे तुला वर मिळाला. त्या कृष्ण पंचगंगा तीरावरील औदुंबराखाली मुलाचे प्रेत ठेव व तेथे प्राणत्याग कर. ब्रह्मचार्याने असे सांगितले असता तो ब्राह्मण स्त्रीला पटले. ती मुलाचे प्रेत पोटाशी बांधून औदुंबराजवळ गेली. तिने पुत्राचे प्रेम गुरुपादुकांजवळ ठेवले. पतीही तिच्याबरोबर होता. ती स्त्री गुरुपादुकांवर डोके आपटून आक्रोश करू लागली. लोकांनी पुत्राचे प्रेत अंत्यसंस्कारासाठी मागितले, पण रात्र झाली तरी ती प्रेत देण्यास तयार होईना. आता या निर्जन जागी रात्री थांबणे योग्य नाही. प्रेताला दुर्गंधी सुटली की ही बाई प्रेत आपल्याकडे देण्यास तयार होईल. आता आपण घरी जाऊ व उद्या सकाळी येऊ, असे म्हणून सर्व लोक आपापल्या घरी गेले. इकडे आक्रोश करणाऱ्या त्या स्त्रीला तिसऱ्या प्रहारी ग्लानी आली व त्या स्थितीत तिला झोप लागली. झोपेत असताना तिला स्वप्न पडले. स्वप्नात तिला एक जटाधारी योगी दिसले. त्यांनी सर्वांगाला भस्म लावले होते. व्याघ्रचर्म परिधान केले होते. त्यांच्या गळ्यात रुद्राक्ष माळा होता. हातात त्रिशूळ होते. असे ते योगी औदुंबराजवळ आले व त्या शोकाकुल स्त्रीला म्हणाले, तू आम्हाला दोष देऊन विनाकारण शोक का करत आहेस? तुझ्या मुलाला काय झाले आहे? मी आत्ताच त्याच्यावर उपाय करतो. असे बोलून त्या मुलाच्या सर्वांगाला भस्म लावले.
मुलाचे तोंड उघडून त्यात प्राणवायूचा संचार हा केला. आता तुझा पुत्र जिवंत होईल असे आश्वासन दिले. हे स्वप्न पाहून तिला अचानक जाग आली. ध्यानी मनी ते स्वप्नी असे मनाशी म्हणत ती आश्चर्यचकित झाली. मुलाच्या प्रेताकडे पाहून ती पुन्हा रडू लागली. आपलं दैवच खोटं, तेथे देवाला दोष देण्यात काय अर्थ आहे? श्री गुरूंना तरी दोष का बरे द्यायचा असा विचार करत ती मुलाच्या प्रेताकडे पाहिले. ते मूल हालचाल करत आहे असे तिला दिसले. तिने प्रेताला हात लावला तो ते गरम लागले. त्या प्रेतात जीव आला आणि तो मुलगा उठून आपल्या आईला बिलगला. त्या बाईला ती ही भूताटकी तर नाही ना असे क्षणभर वाटले, पण यासे काही नव्हते. तो मुलगा खरोखरच जिवंत होता. त्या बाईने अति आनंदाने त्या मुलाला छातीशी घट्ट धरले. तिला एकाएकी प्रेमपाना फुटला. ती मुलाला स्तनपान देऊ लागली. तिने आपल्या पतीला जागे केले. आपला मुलगा जिवंत झालेला पाहून त्याला देखील अतिशय आनंद झाला. ही सर्व नृसिंह सरस्वतींची अगाध लीला आहे याची त्यांना खात्री पटली. त्या पतीपत्नींनी स्नान करून औदुंबरास प्रदक्षिणा घातल्या. श्रीगुरूंचे अनेक परींनी स्तवन करून क्षमायाचना केली. श्रीगुरूंच्या पादुकांची यथासांग पूजा करून भक्तिभावाने श्रीगुरूंचे स्तवन केले. त्याचवेळी गावातील ब्राह्मण मुलाच्या प्रेतावर अंत्यसंस्कार करण्यासाठी तेथे आले. मुलगा जिवंत झालेला पाहून सर्वांना आश्चर्य वाटले. सर्वांनी श्रीगुरूंचा जय जयकार केला. त्या ब्राह्मण पती पत्नींनीही तेथे ब्राह्मण भोजन घालून मोठा आनंदोत्सव साजरा केला. ही कथा सांगून सिद्धयोगी नामधारकास म्हणाले, नामधारका, औदुंबर क्षेत्र महिमा कसा आहे याची एक कथा मी तुला सांगितली. अशा अनेक कथा औदुंबर स्थळी श्रीगुरूंचे कायमचे वास्तव्य असे. तेथे जाऊन श्रीगुरूंची सेवा केली असता सर्व इच्छा पूर्ण होतात. याचा अनुभव अनेकांनी घेतला आहे. श्रीगुरूंची चरणपूजा केली असता वंद्य स्त्रीला पुत्रसंतान लाभते, दरिद्री माणसाला लक्ष्मी प्राप्ती होते, रोगी माणसाला आरोग्य लाभते, कधीही अपमृत्यू येत नाही. श्रीगुरूंची भावभक्तीने पूजा केली असता सर्व मनोकामना ह्या पूर्ण होतात. जो कुष्ठरोगी असेल त्याने श्री गुरुचरणांची पूजा केली असता शरीर सुवर्ण होते, याविषयी संदेह बाळगू नये. श्री गुरुचरण पादुकांची पूजा केली असता हृदयविकार, गंडमाळा, अपस्मार इत्यादी दोष देखील नाहीसे होता. मंदमती, बहिरा, मुका, पंगू, रक्तपितीग्रस्त यांनी औदुंबराची सेवा केली असता सर्व दोष हे नाहीसे होतात. चतुर्विध पुरुषार्थाची प्राप्ती होते. श्रीगुरूंचे वास्तव असलेला औदुंबर म्हणजे या कलियुगातील कल्पवृक्षच आहे. नामधारक नरसिंह सरस्वतींचा महिमा किती सांगावा.
सरस्वती गंगाधर म्हणतात, श्री गुरुचरित्र म्हणजे प्रत्यक्ष हे कामधेनूच आहे. त्याचे भक्तिपूर्वक श्रवण पठण केले असता आपल्या सर्व इच्छा या पूर्ण होतात. अशा रीतीने गुरुचरित्र अमृतातील मृत बालक सजीव केला नावाचा अध्याय 21वा समाप्त. ओम श्री गुरुदत्तात्रेय नमस्तु. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. मित्रांनो, पुढील अध्याय बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.